नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. फेर मतमोजणीपेक्षा कोणत्याही पाच मतदान केंद्रावर मीडिया ट्रायल घेऊया, नामदार महेश शिंदे यांचे आमदार शशिकांत शिंदे यांना थेट आवाहन. दरे येथे पत्रकारांशी साधला संवाद. आमदार शशिकांत शिंदे मुंबईचे भाई आहेत. त्यांना भाईचे राजकारण कळते. त्यांना ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेचे राजकारण समजत नाही. निवडणूक लागली की गावाकडे यायचे आणि पैसे देऊन मतदान मिळवायचे हे दिवस आता राहिलेले नाही. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात जनतेने विकास कामे पाहून कौल दिला आहे. त्यामुळे विरोधकांनी फेरमतमोजणीची केलेली मागणी असली तरी प्रत्यक्षात मीडिया ट्रायल करूया असे स्पष्ट आवाहन कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिले. महाबळेश्वर तालुक्यातील दरे येथे रविवारी दुपारी दीड वाजता नामदार महेश शिंदे यांनी मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांची भेट घेतली व प्रकृतीची आस्थेवाईकपणे चौकशी केली. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे सातारा ग्रामीण तालुका अध्यक्ष निलेश नलावडे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. दरे येथे पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचे चित्र स्पष्ट केले. मतदारसंघातील तीनशे पासष्ट पैकी तीनशे सतरा मतदान केंद्रावर आम्ही आघाडी घेतली आहे. ज्या ज्या मतदान केंद्रावर आघाडी मिळाली आहे त्या भागात प्रत्येकी पाच ते दहा कोटी रुपयांची विकास कामे सुरू आहेत. जनतेने विकास कामे पाहून मतदान केले आहे. विरोधकांना सामान्य जनतेविषयी काही एक देणे घेणे नाही. निवडणूक लागली की गावात यायचे, मताला पैसे द्यायचे, एखाद्या गावाच्या प्रमुखाला दहा लाख रुपयापर्यंत पैसे द्यायचे आणि गावातील पन्नास टक्के मतदान मिळवायचे, हे दिवस आता राहिलेले नाही. त्यांनी फेरमतमोजणीसाठी अर्ज केला आहे. लोकशाहीत प्रत्येकाला अधिकार आहे, त्यामध्ये चुकीचे काही नाही. त्याप्रमाणे त्यांनी अर्ज केला असेल, पण त्यांना माझे स्पष्ट आवाहन आहे की मतदारसंघातील कोणतेही पाच मतदान केंद्र त्यांनी सांगावेत मीडियासमोर, तेथे आपण ट्रायल घेऊ. तुमचे कार्यकर्ते असो अथवा आमचे कार्यकर्ते असो, एकदा सर्वसामान्य जनता कोणाबरोबर आहे हे स्पष्ट होऊन जाऊ दे, असे आवाहन देखील नामदार महेश शिंदे यांनी स्पष्ट शब्दात दिले. त्याचबरोबर त्यांनी आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर भाईगिरीचा पुन्हा एकदा आरोप केला.
त्यांची प्रकृती अचानक काल बिघडली होती. डॉक्टरांचं पथक देखील आलं होतं. आज तुम्ही आलाय खास आवर्जून.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मागचे बावीस महिने जेव्हापासून राज्याचा पदभार स्वीकारला किंवा त्याच्यापूर्वी पण तीन चार महिने आपण सत्तांतराचं जे पाहिलं त्या कालावधीमध्ये त्यांना प्रचंड ताण पडला होता आणि राज्यात सत्ता हस्तगत केल्यानंतरसुद्धा आपण पाहिलं त्यांनी दिवसरात्र काम केलेलं आहे. ते ज्या ज्या वेळेला येतात त्यावेळेला निश्चित या ठिकाणी या गावातल्या त्यांच्या जुन्या सोंगाड्यांशी रममाण होण्यासाठी येत असतात. तेव्हा आम्ही पण जास्त या ठिकाणी येऊन त्रास देत नाही आहे. आज प्रकृती त्यांची ढासळली म्हणजे त्यांना ताण तेवढा होता प्रचाराचा, त्यामुळे तो त्रास झालेला आहे. किरकोळ आहे, ते बरे होतील आणि आजच मुंबईला पुन्हा रवाना होतील.
अ, साहेब, एक दुसरा असा प्रश्न आहे की अ, जे विधानसभा निवडणुकीत झाली यामध्ये तुम्ही चांगल्या मतांनी निवडून आला, मात्र समोरच्या उमेदवारांनी अ, फेरमतमोजणीची मागणी केलेली आहे, तशा पद्धतीने यावर काय सांगाल तुम्ही?
लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, त्यांनी त्यांचे सगळे अधिकार वापरले पाहिजेत. मी तर त्यांना एक म्हणतो, जर तुम्हाला एवढा ई व्ही एम मशीनवरती जर त्रास होत असेल, तुम्ही सांगाल त्या बूथवरती आपण जाऊया, तुम्ही समोर लोकांच्या समोर मीडिया ट्रायल घेऊया आणि तुमचं मतदान किती आणि माझं मतदान किती ते मीडियाच्या समोर एकदा दाखवून देऊ. गावामध्ये विभागणी करू, कुठलाही बूथ सांगा, त्या बूथवर माझी यायची तयारी आहे. कुठलेही पाच बूथ स्वीकारा, मी तुमचं आव्हान स्वीकारतो. त्या पाच बूथवरती जायचं आणि तिथं तुमची लोकं कोण, आमची लोकं कोण, मग त्याच्यानंतर कुणाला किती मतदान पडलं ते कळेल. अरे एकेका गावामध्ये, कुमठ्यासारख्या गावामध्ये आमच्या पदयात्रेला चौदाशे तीस लोकं असायचे. माझा स्वभाव आहे, मी लोकं मोजतो स्थानिक किती आलेत ते. चौदाशे तीस लोकं होते, परंतु त्यांच्या मागे फिरायला अकरासुद्धा लोक नव्हते. आणि ज्या ज्या गावात आम्ही प्लस झालो, ज्या बूथला आम्ही प्लस झालो, तीनशे सतरा बूथमध्ये आम्ही प्लस झालो, त्या प्रत्येक बूथला आमची दहा कोटी पाच कोटीची कामं चालू आहेत, म्हणून मतदान झाले. ज्या ठिकाणी आम्हाला अडचण आहे त्या पन्नास बूथ आम्ही मायनसच आहे, क्लिअर मायनस आहे, आणि त्या ठिकाणी मायनस राहिलो आहे. आपण कधीतरी येणार आणि पैसे देऊन मतदान घ्यायचा विचार करता. बघा, राजकारणामध्ये तुम्ही पैसे दिले म्हणजे तुम्ही लोकांचं मालक होऊ शकत नाही, ही त्यांनी मानसिकता बदलली पाहिजे. मी याला पाच हजार रुपये मताला दिलेत, दहा हजार रुपये मताला दिलेत, एखाद्या गावच्या प्रमुखाला दहा लाख रुपये दिले म्हणजे त्यानं मला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदान केलं पाहिजे, ही जी मानसिकता ही बदलली पाहिजे. माणसं मतदान कधी करतात? तुम्ही पाच वर्ष त्यांना किती सहकार्य करता, पाच वर्ष त्यांच्या किती उपयोगी पडता आणि सामान्यांचे प्रश्न कसे सोडवता याच्यावरती राजकारण चालतं. ते मुंबईचे आहेत, मुंबईचा भाई आहे तो, त्याला भाईचं राजकारण माहीत आहे, त्याला इथल्या जनतेतलं राजकारण माहीत नाही आहे.
Okay, thank you.